जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर APMCचे कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजीचे. मंचरमध्ये कांदा आवक 10,778 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 249 पिशवी ही 550 ते 565 रुपयाने 249 पिशवी विकली गेली. तर सुपर गोळे कांदे 500 ते 550 रुपयापर्यंत बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे 400 ते 500 रुपये, गोल्टा गोल्टी 350 ते 400 रुपये, बदले चिंगळी कांदे 80 ते 170 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. जुने कांदे फक्त 12 पिशवी होती. बाजारभाव 411 ते 601 रुपया असा जुन्या कांद्याला बाजारभाव होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मंचरचे लिलाव हे मंगळवार, गुरुवार आणि रविवारी असतात.